शेतकरी मित्रांनो, खोडवा ऊस पीक पिवळा पडतोय का, फुटवे कमी येत आहेत का आणि पहिल्याच खतामध्ये चूक तर होत नाही ना? आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या शेतामध्ये केलेल्या खोडव्या ऊसाचं पहिलं खत व्यवस्थापन आणि त्याचे काय फायदे होतात ते आज आपण जाणून घेणार आहे. आता खत डोसमध्ये आपण काय घेतोय ते जाणून घेऊया. तर आपण घेतोय युरिया 2 बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट 2 bag, NPK 15-15-15 1 bag, NPK 20-20-0-13 1 bag, silicon 1 bag, निंबोळी पेंड 1 बॅग, ह्युमिक ॲसिड 1 बॅग. तर हा माझा संपूर्ण 1 एकरचा खत डोस आहे. याचा खर्च 7,000 रुपये 1 एकर एवढा आला आहे. आता या खत डोसचे आपल्या ऊस पिकावर काय फायदे होतात ते जाणून घेऊया. तर पानांचा हिरवटपणा वाढतो, खोडवा ऊस एकसारखा उगवतो, फुटव्यांची संख्या वाढते, पिवळेपणा कमी होतो, मुळे खोलवर जातात, थंडी, उष्णता, रोगांचा ताण कमी होतो, मातीतील कीड कमी होते. तर असे जबरदस्त फायदे आपल्याला या खत डोसचा वापर केल्यामुळे मिळतात. आता हे खत व्यवस्थापन केल्यानंतर 10 ते 15 दिवसात आपल्याला फरक दिसायला सुरुवात होते. पाणी व्यवस्थापन जर नीट ठेवलं तर रिझल्ट अजून चांगले येतात. तर शेतकरी मित्रांनो, खत डोस दिल्यानंतर लगेच आपण आपल्या ऊसाच्या बगला फोडून घेतोय आणि नंतर आपण पाणी देतोय. तर हे आता बगला फोडल्यानंतर काय फायदे होतात ते जाणून घेण्यासाठी आपल्या Er.farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.